नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Diploma First Yearचा CAP Round three कसा भरायचा त्यासाठी तुम्ही लॉग इन केलं की अशा प्रकारचा ऑप्शन इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. CAP Round थ्रीचा Option Form भरण्या अगोदर लक्षात घ्यायचं की CAP Round थ्रीसाठी पहिले सहा ऑप्शन जे आहेत हे ऑटो फ्रीज राहणार आहेत. म्हणजे पहिल्या सहा कॉलेज ऑप्शनपैकी कोणतंही कॉलेज लागलं तर तुम्हाला त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. ठीक आहे. हां, तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर बघा गव्हर्मेंट, गव्हर्मेंट ॲडेड, अनॲडेड हे सिलेक्ट करायचे, autonomous, non autonomous, minority, non minority. आणि हे सिलेक्ट करताना जे जिथलं तुम्हाला डिस्ट्रिक्ट वगैरे पाहिजे ते सिलेक्ट करा. त्यानंतर इंग्लिश मीडियम वगैरे तुम्हाला जे सिलेक्ट करायचं आहे ते सिलेक्ट करू शकता. कोर्सेस ओनली सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे, सेव्ह अँड प्रोसीड. जर तुम्हाला पहिल्या राऊंड पहिल्या राऊंडमधलं जर कॉलेज पाहिजे असेल तर या ठिकाणी प्रिंट तुम्ही काढू शकता. प्रिंट काढल्यानंतर इथे तुम्हाला लक्षात येईल की आपण कोणतं टाकलं होतं, सिव्हिल इंजिनिअरिंग. ओके, आणि हे एवढेच ऑप्शन या ठिकाणी टाकलेले आहे. तर ते कॉलेजचे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. ओके, हां, तर परत आता फिल करतोय मी, एकच ब्रँच सिलेक्ट केले सिव्हिल, तुम्हाला ज्या पाहिजे असेल त्या सिलेक्ट करू शकता. हां हां आता या ठिकाणी एवढे कॉलेजेस आहेत. हां, तर त्या स्टुडंटला जे कॉलेज पाहिजे ते चेक करून घ्यायचे. पहिलं पाहिजे तो व्ही जे टी I, नंतर भगुबाई, के जे सोमय्या आणि government polytechnic Mumbai. Government Mumbai, V J T I, K J Somaiya आणि भगुबाई हे चार कॉलेज आपण सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं, कारण आता बघायचं की वरचं जर कॉलेज कोणतं लागलं तर आपलं मागच्या राऊंडमध्ये जे कॉलेज लागलं होतं ते ऑटोमॅटिकली कॅन्सल होणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि पहिले सहामध्ये आता ऑब्वियसली हा पाच नंबरचं कॉलेज जे आहे हे पहिल्या सहामध्ये येतं, त्यामुळं जर कोणतं लागलं नाही चार कॉलेजपैकी तर बाय डिफॉल्ट कोणतंही या पाचपैकी जर कोणतंही कॉलेज लागलं तर त्याला तिथंच ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रिफरन्स वगैरे सेट करून घ्यायचा है ना. आता लास्टवाला ऑप्शन जे आहे ते आपण काय करू शकत नाही, मूव्ह करू शकत नाही, कारण काय म्हणतं you cannot move your current allotted, कारण हे शेवटच्या ऑप्शनला बाय डिफॉल्ट जाणार आहे, है ना. ठीक आहे, तर अशा प्रकारे काय करायचं, सिक्वेन्स वगैरे लावून घ्या, तुम्हाला जसं पाहिजे सिक्वेन्स तसा. ओके, एकदा बघून घ्या मागचा V J T I Bhagubai K J Somaiya government Mumbai. ठीक आहे, तर हा सिक्वेन्स जो आहे तो सिक्वेन्स लागलेला आहे. एकदा चेक करून घ्यायचा की हाच सिक्वेन्स पाहिजे का. सिक्वेन्स हाच पाहिजे असेल तर सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं. या ठिकाणी सिक्वेन्स बघून घ्या. या ठिकाणी पासवर्ड टाकायचा. पासवर्ड टाकल्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करा. तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती ओ टी पी जाईल. त्या ठिकाणी ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी या ठिकाणी टाकायचं. तर या ठिकाणी ओ टी पी टाकला की ओ टी पी टाकल्यानंतर तो सबमिट केला. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असा प्रिंटआउट जे आहे ते ओपन होईल, असा इंटरफेस ओपन होईल या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, तुमचा ऑप्शन फॉर्म जो आहे तो डाउनलोड करू शकता, है ना. वरती कोड येतील, खाली कॉलेजचे नाव येतील, अशा प्रकारे याला सेव्ह करू शकता. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला नसेल आणि त्यांना जर हेल्प हवी असेल कॅप राऊंड थ्रीमध्ये कॉलेज लागण्यासाठी तर कन्सल्टन्सी ओपन आहे. क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही इंटरेस्टेड फॉर कन्सल्टन्सी म्हणून मेसेज टाकू शकता. आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. त्याची फीस जे आहे ते तीन हजार रुपये राहणार आहे कॅप राऊंड भरायची. ठीक आहे, आणि त्यांना हेल्प होईल तुम्हाला ऑप्श तुमच्या मार्कनुसार कॉलेज लागायसाठी, है ना. त्यासाठी तुम्हाला काय केलं जाईल, तुमच्या मार्कवरनं, तुमच्या कॅटेगरीवरनं, तुमच्या डिस्ट्रिक्टवरनं, तुमचे कॅप राऊंड टूच्या कट ऑफवरून वॅकन्सी आहे की नाही असे कॉलेजेसचे ऑप्शन टाकले जातील. ठीक आहे, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.